निवडणुकीचं काम काळजीपूर्वक जर आपण केलं नाही तर काय परिणाम होऊ शकतात? आपली जी संपूर्ण टीम असते त्या टीमनं एकजुटीनं आणि समन्वयानं जर व्यवस्थित काम केलं तर निवडणूक प्रक्रिया अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला पार पाडता येऊ शकते. परंतु त्याच्यातील एखाद्या अधिकाऱ्यानं जर काही चूक केली तर त्याचा परिणाम संपूर्ण आपल्या त्या टीमला होऊ शकतो. असंच काहीचं प्रकरण आपल्या समोर एक आलेलं आहे, तर आपण त्या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजेश बावस्कर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या Creative Teachers YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या दिवशी एक चांदवडमधील म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एका टीमला एक नोटीस, शोकाज नोटीस, कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे आणि त्याचे कारणं पण तसेच आहेत. तर आपल्याला त्या कारणांवर काही चर्चा करायची आहे की नेमके काय कारण आहेत, तर आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्या टीमला कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे. केंद्राध्यक्ष असो, निवडणूक अधिकारी नंबर एक असो, निवडणूक अधिकारी नंबर दोन असो किंवा निवडणूक अधिकारी नंबर तीन असो, तर त्याच्यामध्ये मुख्य असे काही मुद्दे मांडलेले आहेत. जेव्हा आपली ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होत असते, ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडणूक निरीक्षक हे जे काही निवडणूक आयोगाद्वारे नेमलेले अधिकारी असतात, हे एकदा काही सॅम्पलिंग जे असतं त्या मतदारसंघातलं, ते सॅम्पलिंग निवडून सगळी प्रक्रिया व्यवस्थित झाली आहे किंवा नाही हे बघत असतात. तर असंच एक प्रकरण चांदवडमध्ये समोर आलेलं आहे की त्या टीममधील नंबर दोनच्या अधिकाऱ्यानं, नंबर दोन अधिकाऱ्याकडे कोणते कामं असतात आपण थोडक्यात बघूया. नंबर दोनचा जो अधिकारी असतो यांच्याकडे महत्त्वाचं म्हणजे सतरा ए, ज्याच्यामध्ये आपण मतदात्याची ओळख पटल्यानंतर जी नोंद घेत असतो आणि निवडणूक आयोगानं जे काही ओळख पटवण्यासाठी काही जे पुरावे दिलेले आहेत बारा प्रकारचे, त्या पुराव्याव्यतिरिक्त त्या सतरा ए या फॉर्ममध्ये ओळख पटल्यानंतर जेव्हा तो मतदाता आला त्याची नोंद घ्यायची नोंद घ्याय घ्यायचं काम निवडणूक अधिकारी नंबर दोनची असते. त्यानं संबंधित मतदात्यानं जे काही पुरावा आणला असेल तो पुरावा त्या सतरा ए रजिस्टरमध्ये लिहायचा असतो आणि त्याचे चार अंक त्या ठिकाणी लिहायचे असतं आणि त्याची सही किंवा अंगठा जे असेल ते त्या ठिकाणी घ्यावं लागतं. तर ही जबाबदारी त्यांची असते. त्याच्यानंतर शाई लावण्याची जबाबदारी, डाव्या हाताच्या तर्जनीला आपण शाई लावत असतो, ती एक जबाबदारी असते आणि वोटर स्लिप द्यायची जबाबदारी असते आणि ती वोटर स्लिप मग तो मतदाता दो तीन नंबरच्या अधिकाऱ्याला देईल आणि तेव्हा जाऊन तीन नंबरचा अधिकारी बॅलेट देऊन त्याला मतदान करू देणार आहे. तर प्रकरण असं आहे की नंबर दोनच्या अधिकाऱ्यानं आपल्याकडील सतरा ए या फॉर्मॅटमध्ये जेव्हा ओळख पटून आल्यानंतर तिथं जी नोंद घ्या घ्यायची होती त्या नोंदमध्ये संबंधित अधिकाऱ्यानं व्ही आय एस म्हणजेच जी आपल्याला निवडणूक आयोगामार्फत त्या मतदात्याला जी वोटर इन्फॉर्मेशन स्लिप देण्यात आलेली आहे त्या स्लिपच्या आधारावरच त्यांना वोटिंग करू दिलेली आहे असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणजेच याता याच्यामध्ये नंबर एकचा अधिकारी पण दोषी आहे, कारण नंबर एकच्या अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी ओळख जी पटवलेली असेल तर ती ओळख वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या माध्यमातून पटवायला नव्हती पाहिजे. त्यांनी जर ती ओळख त्या माध्यमातून पटवली नसती तर नंबर दोनच्या अधिकाऱ्यानं तशी नोंद घेतली नसती. पण या ठिकाणी ती टीमच एका कारणे दाखवा नोटीसला त्या टीमला सामोरे जावं लागत आहे. तर नंबर एकच्या अधिकाऱ्यानं या ठिकाणी त्याची ओळख पटवली फक्त व्ही आय एस म्हणजेच वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या माध्यमातून, आणि बिचाऱ्या त्या नंबर दोनच्या अधिकाऱ्यानं त्या ज्या ठिकाणी आपल्याला लिहायचं असतं की कोणतं डॉक्युमेंट त्यांनी सोबत आणलेलं आहे तर त्यानं व्ही आय एस लिहिलं आणि त्याचे नंबर टाकले आणि त्या मतदात्याला वोटिंग करू दिली. तर याच्यावर निवडणूक निरीक्षकांनी आक्षेप घेतलेला आहे की ही चुकीची पद्धत आहे, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप हा काही ओळखीचा पुरावा नाही. निवडणूक आयोगाने दिलेले जे काही बारा प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटपैकीच एक डॉक्युमेंट त्या ठिकाणी असायला पाहिजे होतं असं त्यांचं मत आहे आणि म्हणून त्या टीमवर कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि केंद्राध्यक्षाची पण एक चूक त्याच्यामध्ये लक्षात आलेली आहे. केंद्राध्यक्षानं पण ज्या ठिकाणी वेगवेगळे अहवाल भरत असताना सतरा सी असेल, महत्वाचं केंद्राध्यक्षाची दैनंदिनी असेल, त्या ठिकाणी आपला जो केंद्र असेल आपल्या केंद्राचा क्रमांक न टाकता दुसराच केंद्र क्रमांक नजर चुकीनं का होत नाही टाकण्यात आलेला असेल. पण मित्र, आपण निवडणूक निवडणुकीचं काम करत असताना खूपच आपल्याला काळजीपूर्वक हे काम करावं लागतं, तरच आपली निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित शांततेत आणि कोणतंही संकट न येता ती पार पडू शकते. तर आपल्या अशाच एका टीमनं त्यांच्याकडून नजर चुकीनं का होत नाही किंवा व्यवस्थित त्यांनी प्रशिक्षण घेतलं नसेल किंवा निवडणुकीचं काम त्यांनी हलक्यात घेतलं असेल म्हणून कदाचित त्यांच्याकडून अशी चूक झालेली आहे. तर आपण त्या चुकीवरून संपूर्ण निवडणूक संपूर्ण निवडणुकीमध्ये आपले जे काही बांधव कार्य करत असतात तर यांनी एकच याच्यातून बोध घ्यायचा की इथून पुढची कोणतीही निवडणूक असली तर आपली जबाबदारी काय आहे, आपले कर्तव्य काय आहे ते व्यवस्थित पार पाडायचे आणि जे निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स असतील त्या गाईड गाईडलाईननुसारच आपण आपलं कार्य करायला पाहिजे, नाहीतर आपल्यावर कारवाई होऊ शकते. तर ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की आपण याच्यातून काहीतरी बोध घ्यावा आणि इथून पुढे ज्या काही निवडणुका आपल्या समोर आपल्या समोर येतील त्यांना आपण व्यवस्थितपणे सामोरे जावं.
ठीक आहे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या या Creative Teachers यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.